नमस्कार, मी सागर सम्दुर. आज आम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या तबला व ढोलकीवादक कलाकारासोबत बातचीत करणार आहोत. त्यांचं पद व हुद्दा ऐकून आमचे सर्व प्रेक्षक मायबाप आश्चर्यचकित होतील. हो, मी खरं बोलतो, आपण सर्व आश्चर्यचकित व्हाल. म्हणतात ना की स्वप्नपूर्तीच्या मार्गात कितीही अडथळे आले तरी ध्येय वेळेला दिसते फक्त त्याची मंजिल. असं जिद्दीनं आणि चिकाटीनं स्वबळावर आकाशाला गवसणी घालणारं हे पद त्यांनी आपल्या मंजिलमधून, त्यांनी आपल्या प्रयत्नातून खेचून आणलेलं आहे. असं हे व्यक्तिमत्व, गोरगरिबीची जाण त्यांना आहे. अरे एवढंच काय, घासलेटच्या म्हणजे केरोसिनच्या चिमणीवर अभ्यास करून त्यांनी अतिशय जिद्द आणि चिकाटीनं आज ते पुढे गेलेत आणि एक कर्तव्य दक्ष अधिकारी म्हणून आज त्यांचं नाव लौकिक आहे.
ते अधिकारी नव्हे तर चक्क IAS अधिकारी आहेत. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं की मी तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे म्हणून. खरंच मित्रांनो, ते अधिकारीच नाहीत तर ते IAS अधिकारी आहेत. म्हणतात ना की ज्या व्यक्तीला संगीताची गोडी लागते तो व्यक्ती स्वतःला तर प्रसन्न ठेवतोच, पण त्याच्यासोबत असणाऱ्या व्यक्तीलाही सुद्धा तो प्रसन्न ठेवतो. असं हे व्यक्तिमत्व म्हणजे गुलाब खरात साहेब. गुलाब खरात साहेब आज बुलढाणा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत आणि त्यांनी येता येताच आपल्या कार्य व कर्तृत्वाचा ठसा संपूर्ण जिल्ह्यात निर्माण केलेला आहे. असे हे खरात साहेब. खरात साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज आपण तबल्याच्या माध्यमातून खरं म्हणजे मला तुमच्यासोबत बोलायचं आहे आणि मी तुम्हाला कारण मी तुमचे बरेचसे ठिकाणी व्हिडिओ पाहिले तबल्याचे वाजवता, अतिशय सुंदर पद्धतीनं तुम्ही तबला वाजवत आहे, शास्त्रीय पद्धतीनं तबला वाजवत आहे. हे कसं शिकलात साहेब, तुम्हाला कसं शक्य झालं हे?
ॲक्च्युली वयाच्या साधारण 10-12 वर्षापूर्वी, म्हणजे 7वी 8वीला असेल त्यावेळेस मी गावातली जी भजनी मंडळ आहेत त्याच्यामध्ये आपले हिंदू भजनी मंडळ असेल, ख्रिस्ती भजनी मंडळ असेल, तर ह्या भजनी मंडळामध्ये मी जायचो. आणि त्यावेळेस तिथे जे पखवाज वाजवणारी मंडळी होती की हार्मोनियम वाजवणारी मंडळी होती, तर त्यांच्याकडे बघून मला असं वाटायचं की मला पण काहीतरी कलाकार व्हायचं आहे. आणि विशेष करून माझं पखवाजकडे जास्त लक्ष राहायचं की हा आवाज नेमकं कसा निघतो, हे लोक बोटं कसे टाकतात आणि हे सगळं वाद्य करत असताना नेमकं कसे काय हे लोक वाजवतात, म्हणून थोडीशी जिज्ञासा होती.
बरं.
आणि मग त्या भजनामध्ये बसताना फक्त त्यांच्या हाताकडे बघत राहायचो आणि आपल्यालाही हे आत्मसात करण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करता येईल याचा मी प्रयत्न केला. आणि नंतरच्या कालावधीमध्ये मग स्कूलमध्ये बेंच वाजवणे किंवा हाताला काही असं डब्बा वगैरे मिळाला तो डब्बा वाजवणे आणि जे काही हाताला मिळेल ते बोटं वगैरे प्रयत्न करणे, अशा पद्धतीने एक ही कला आत्मसात करण्याचा मी प्रयत्न केला.
बरं.
नंतरच्या कालावधीमध्ये जसं जसं मी साधारण 10वी 11वीला गेल्यानंतर मग शाळेमध्ये मला आमचे जे शाळेचे शिक्षक होते, सोनवणे सर होते त्यावेळेस, तर ते आम्हाला एक मराठीचा विषय शिकवायचे, परंतु ते संगीतकार होते, ते ढोलकी वाजवायचे, हार्मोनियम वाजवायचे आणि गायचे पण, ते चांगले कलाकार होते.
बरं. काय त्यांचं नाव? बरं.
आणि मग त्यांनी आमच्यातले काही मुलं हेरले
बरं.
आणि आमचे एक 4-5 मुलांचा त्यांनी ग्रुप तयार केला. मग आम्हाला ते गायनाला लावायचे. आणि मग हे गायन करता करता हळूहळू आम्ही त्यांच्याकडे ढोलकी होती, ती मला ढोलकी वाजायला शिकवली त्यांनी.
पण सर मी असं म्हणतो की तबला किंवा ढोलकी या वादनाचा घरात काही याच्यापूर्वीचा असा घरात कुणाला छंद होता का?
नाही, नाही, नाही. आमच्या कुठल्याही म्हणजे माझे आजोबा, पणजोबा, वडील किंवा भाऊ किंवा पॅरलल असे कोणीही संगीतातले म्हणजे तबला असेल किंवा वादन कुठलंही वादन असेल, कोणालाही काही येत नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे मला तेच आश्चर्य वाटतं की मीच याकडून कसं काय शिकलो, परंतु ते उपजत आलं माझ्यामध्ये.
<laughs> बरं, बरं.
फार मला प्रयत्न करावा लागलेला नाही, उपजत आलेलं आहे ते. फक्त मला ते हळूहळू नंतर पुढे ते डेव्हलप केलं.
पण मग हे डेव्हलप करत असताना याच्यामध्ये तुमचा गुरु वगैरे कोणी केला आहे का संगीत? कारण तुम्ही शास्त्रीय संगीत वाजवताय.
हो.
असं तसं संगीत वाजवत नाही की चला बाबा वाजवताय म्हणून वाजवता असं नाही आहे. पण असे शास्त्रीय संगीत तुम्ही मग कशा पद्धतीनं हे केलं?
नंतर मी 12वी नंतर मी ॲग्रिकल्चर कॉलेजला पुण्याला माझं ॲडमिशन झालं, गव्हर्नमेंट कॉलेजला शिवाजीनगरला. आणि तिथे गेल्यानंतर कॉलेज करत असताना मला असं वाटलं की माझ्यातली ही कला आपण थोडीशी वृद्धिंगत केली पाहिजे.
बरं.
वृद्धिंगत केली पाहिजे म्हणजे मला क्लासिकल वाजवता आलं पाहिजे, अशी एक आवड निर्माण झाली. आणि पुण्यासारख्या ठिकाणी गेल्यानंतर साहजिकच फार मोठं एक्सपोजर आहे तिथे शिक्षण क्षेत्रामध्ये, कुठल्याही क्षेत्रामध्ये. आणि मग एका वेळेस मी आमच्या हॉस्टेलमध्ये सुद्धा एक मुलगा तबल्याचे क्लास शिकवत होता.
बरं.
त्याचं नाव मला आता आठवत नाही, माझा ज्युनियर होता. चांगला तबला तो वाजवत होता. मग मला असं वाटलं की मी पण शास्त्रीय संगीताचे किंवा तबला, हा कालावधी आहे 1989-90.
हा कोण्या वर्षाचा काळ असेल? अच्छा, 89.
हो, हां, पुण्यामध्ये.
पुण्यातला.
आणि मग मला असं वाटलं की बाबा मलाही पण क्लास लावले, परंतु माझ्याकडे पैसे नव्हते, क्लास लावण्यासाठी पैसे नव्हते.
बरं.
त्याच्यामुळं मग आता काय करणार बुवा आपण, म्हणून आम्ही एका मंदिरात सहज असं गेलो तर तिथं भजनं चालू होते.
बरं.
ते बसोबा गेट म्हणून आहे तिथे, ते एका मंदिरामध्ये, आणि ते भजनं चालू होते. तर तिथे एक निवळीकर महाराज नावाचे तरुण महाराज होते, सुंदर गायन करायचे ते.
अच्छा. बरं.
आणि मग जाऊन आम्ही बसलो तिथे. बसल्यानंतर ते तबला वगैरे ऐकला आणि मला असं वाटलं की सरांकडे आपण म्हणजे महाराजांकडे आपण विनंती करून बघू. महाराज फार प्रेमळ होते. त्यांनी मला बघितल्यानंतर तुम्हाला तबला शिकायचं म्हटलं, हो सर, पण माझ्याकडे वेळही तेवढा नाही आणि पैसे वगैरे नाही आहे.
बरं.
तेवढे काही काळजी नाही करू, हा तबला आहे म्हणे, जरा बसा म्हणे, वाजून दाखवा.
बरं.
आणि त्यावेळेस मी पहिला हात तबल्यावर टाकला. मी ॲक्च्युली पखवाज वाजवायचो किंवा ढोलकी वाजवायचो.
क्या
तबल्यावर हात टाकल्यानंतर त्यांना इतकं आश्चर्य वाटलं, अरे तुमच्या हाताला सगळं लागलेलं आहे म्हणे, तुमच्या हातात जो काही गोडवा किंवा जे काही बोल वगैरे एकदम स्पष्ट निघत आहेत, त्यामुळे तुम्हाला क्लासची तर गरज नाही, परंतु शास्त्रीय संगीतासाठी तुम्ही माझ्याकडे येत चाला.
बरं.
आणि मग पहिले गुरु म्हणण्यापेक्षा पहिले एक शिक्षक म्हणू आपण शास्त्रीयवाले, ते निवळीकर महाराज होते.
बरं, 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 बरं. अच्छा, अच्छा, अच्छा. निवळीकर महाराज होते. बरं, मग सर, शिक्षण घेत असताना तुम्हाला असं काही म्हणजे तुम्ही गर्भश्रीमंतीतून आलात की अतिशय गरिबीची जाण असून शिक्षणाकडे वळला?
आता गर्भश्रीमंती आणि 18 वेद दारिद्र्य याच्यापैकी जे 18 दारिद्र्य त्याच्यातून मी गेलेलो आहे.
बरं. <laughs> अच्छा, अच्छा.
गर्भश्रीमंती हा शब्द तर कुठेच लागू नये.
नाही, कारण आम्हाला माहीत पडलेलं आहे की तुम्ही चिमणीच्या म्हणजे केरोसिनच्या दिव्यावर अभ्यास करून तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेतून झालात.
येस येस, बरोबर आहे.
ते एक विशेष म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळेतून झालात.
येस. हो, चौथीपर्यंत मी जिल्हा परिषद शाळेत होतो. भेंडा खुर्द म्हणून माझं नेवासा तालुक्यात अहमदनगर जिल्ह्यामध्ये गाव आहे.
बरं,
त्या गावातल्या मराठी शाळेमध्ये मी शिकलो चौथीपर्यंत. आणि पाचवीपासून मी आमचं जे जिजामाता हायस्कूल आहे पलीकडचं भेंडा म्हटलं, भेंडे बुद्रुक म्हटलं, तिथं मी 12वीपर्यंत शिकलो.
बरं, बरं.
आणि नंतर मग मी पुण्याला वगैरे जाऊन पुढं.
पण हे करत असताना मला असंही माहीत पडलं की साहेब शिक्षण घेत असताना सुद्धा सुट्टीच्या दिवशी शेतातले सुद्धा काम करायचे.
बिलकुल बिलकुल. आमची शेती आहे, थोडी कमी जरी असली परंतु शेतातली सगळी कामं आम्ही करायचो, कंपल्सरी करायचो सगळी.
बरं. कोणकोणते काम करायचे?
म्हणजे नांगरणीसाठी आम्ही जायचो, पीक काढण्यासाठी जायचो, खुरपण्यासाठी जायचो, शेतात पाणी भरण्यासाठी दारे धरणे, फावल्या वेळेमध्ये किंवा मग उन्हाळ्याची सुट्टी, दिवाळीची सुट्टीत जनावरांमागे जनावरं चारायला जाणे, शेळ्या वगैरे, हे सगळ्या गोष्टी आपण केल्या.
बरं, बरं. अरे बापरे!
भुईमुग उपटणे किंवा बाकी म्हणजे शेतीचे कुठलं काम येत नाही असा विषय नाही.
शेतीत क्या बात है!
बिलकुल बिलकुल.
बरोबर. सर, आमच्या प्रेक्षकांना तबल्याचे जे ताल आहेत.
आता हा त्रिताल आहे.
बरं.
आता केहरवा. आता दादरा हा सहा तालाचा, सहा मात्रेचा असतो, 10 दिना 10 तीन.
दादरा.
हा दादराचा फक्त स्पीड. त्याच्यानंतर आता आपल्याकडे रूपक ताल असतो, ती तीना धीना तीना.
बरं.
त्यानंतर किंवा तुमचा जगताल 14 मात्रा
हा 14 मात्रेचा, बरोबर.
तू ना कत्तीन धक धक धीना. तर हे अशा पद्धतीचे अनेक आहेत भजनी ठेक्यामध्ये.
सर, चित्रपटाच्या गीतावरील सुद्धा.
तर हे म्हणजे असं खूप काही आता करायला.
सर, धन्यवाद सर, धन्यवाद.
खूप छान sir.
आणि खरंच मित्रांनो, संगीत माणसाला जिवंत ठेवते हे काही खोटं नाही आहे.
Thank you, thank you.
आज आपण सरांच्या माध्यमातून पाहिलात आणि सरांनी वेळात वेळ काढून आमच्या चॅनलला जो वेळ दिला त्याबद्दल मी सरांचं खरंच सन्मानपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you.